सकाळपासून पावसानं महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये जोरदार हजेरी लावली आणि पुढचे काही तास हे मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर या जिल्ह्यांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. या चारही जिल्ह्यांना हवामान विभागानं red alert दिलाय. त्यामुळे आधीच सुरू असलेल्या पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. मुंबई आणि कोकणातली परिस्थिती सध्या आपण पाहतो आहोत. कधी मुसळधार तर कधी संततधार अशा प्रकारे सकाळपासून सुरू असलेला पाऊस संध्याकाळनंतर मात्र आता या पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे पुढील तीन तासांसाठी red alert देण्यात आलेला आहे भारतीय हवामान विभागाकडून. त्यामुळे मुंबई आणि कोकणामध्ये अनेक भागात पावसाचा जोर वाढणार आहे आणि अनेक ठिकाणी पाणी साचण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान हा धोधो कोसळणारा पाऊस काही जणांसाठी जीवघेणा ठरलाय. गेल्या चोवीस तासामध्ये ठिकठिकाणी घटना घडल्यामुळे अठरा जणांचा मृत्यू झालेला आहे तर पासष्ट जण जखमी झाले. बघूया. इंद्रायणी पूल दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू झाला. पुण्यामध्ये काल ही घटना घडली. माथेरानमध्ये तलावात बुडून तिघांचा मृत्यू झालाय. गेल्या चोवीस तासात एकूण अठरा मृत्यू झालेले आहेत आणि पासष्ट जखमी झालेत. त्याचे तपशील आपण पाहतोय. अहिल्यानगरमध्ये रस्ते अपघात झाला. नाल्यात पडून चार जण दगावले. जळगावमध्ये वीज पडून भिंत खचून चौघांचा मृत्यू झाला. बुलढाण्यामध्ये पाण्यात बुडून दोघांचा मृत्यू झाला. ठाण्यामध्ये दरीत पडून एकाचा मृत्यू झाला. आणि यानंतर मुंबईतल्या पावसाचे अपडेट्स. मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे andheri subway सध्या पाण्याखाली गेलाय. अंधेरी सबवेमध्ये तीन ते चार फूट पाणी साचलंय. यामुळे पोलिसांनी बॅरिकेटिंग लावून andheri subway पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद केलाय. तर दुसरीकडे एल बी एस रोडवर सखल भागामध्ये पाणी साचलंय. इथल्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. त्यामुळे वाहतुकीसाठी मोठा अडथळा निर्माण होतोय. मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. दरम्यान मुंबईतील पावसाचा जोर वाढल्यामुळे विमानाच्या उड्डाणांना फटका बसण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते.
मुंबईसह उपनगरामध्ये सकाळपासून पाऊस कोसळतो आहे आणि काही वेळापूर्वीच मुंबई उपनगरामध्ये जोरदार पाऊस कोसळलेला आहे. त्याचा परिणाम आपण रस्त्यावर पाहू शकतो. मी सध्या आहे लाल बहादूर शास्त्री मार्गावर भांडूपजवळ आपण ठिकठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात सखल भागांमध्ये पाणी जे आहे ते लालबहादूर शास्त्री मार्गावर भरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. भांडूपचा परिसर असेल, घाटकोपरचा परिसर असेल, चेंबूरचा परिसर असेल, मुलुंडचा परिसर असेल, या परिसरामध्ये गेल्या काही तासांपासून जोरदार पाऊस कोसळलेला आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरण्याची समस्या मात्र आपल्याला जी आहे ती या ठिकाणी दिसत आहे. आताची स्थिती जर रस्त्यावरची बघितली तर पूर्णपणे नदीचं स्वरूप जणू काही या रस्त्याला आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे लालबहादूर शास्त्री मार्गासह जे महत्त्वाचे रस्ते आहे त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ती मात्र आपल्याला मंदावलेली पाहायला मिळते. ठिकठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या देखील आपल्याला पाहायला मिळते आहे. खरं तर आता पुढील काही दोन ते तीन तासामध्ये चाकरमाने जे आहेत ते घराकडे परततील आणि अशा वेळेस जर पावसाची ही जी काही रिपरिप आहे ती अशीच सुरू राहिली तर मात्र या चाकरमान्यांना घरी परतताना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागेल. कॅमेरा पर्सन हेमंत प्रशांत बडे, ABP Majha, मुंबई.